नमस्कार मंडळी, sworgkokanchaa या यूट्यूब चॅनलवर मी देऊन आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज ब्लॉग आला आहे, कारण कारण त्याच्या मागचं एक कारण होतं विशिष्ट. ते म्हणजे म्हणजे आता एक आठवडा तरी झाला असेल, कारण क्लास असायची चित्रकलाचे, त्यामध्ये जे कारण कॉम्पिटिशन होतं जिल्हास्तरीय ह्याला, तर तिथे क्ल क्लास असायचे, म्हणून व्हिडिओ असा कंटेंट चांगला भेटायचा नाही. मग आज आता गणपतीची आता सुट्टी पडली, आता आता मस्तपैकी आता ब्लॉग बनवणार आहे. आता आज सहा तारीख आहे, उद्या गणपती येतील, म्हणजे आज आदल्या दिवशी आमचा गणपती आणतील थोड्या वेळानं. ते पप्पा आता भाड्याला गेले. फायनली मंडळी, आपल्याला ज्याची ओढ लागली होती तिकडे आपण जाणार आहोत. चला. सो फायनली मंडळी, आता आम्ही निघालेलो आहोत गणपती बाप्पा आणायला. हे बघा इकडे आमची कंपनी घरातली. अजून आता आधी ते खालच्या तुला पडे चालले, इकडे बाबा बसले, इकडे गणपती. आदल्या दिवशी आम्ही गणपती आणतोय. चला मंडळी, आता जाऊया आपण गणपती बाप्पा आणायला. गणपती बाप्पा चला. सो मंडळी, फायनली आता आपण इथं पोहोचलेलो आहोत कारखान्यात, आरवली इथे गणपती इथे बघायला. आता आणायचं आता गणपती आता फटाफट. चला मंडळी, जास्त काय आता गर्दी नाही पुढे. हे बघा इकडं आपली सगळी गाडीतली कंपनी सगळी आली इकडं. हा बघा मंडळी, इकडे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा मूर्त्या सजवलेल्या आहेत.
ही बघा मंडळी, केवढी मोठी अशी मूर्ती. एकदम पेंटरचं काम एकदम कडक आहे.
गावी बहीण मायेची हाय र, राखी राहिलेली बांधायची हाय र, घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र, घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र.
साईडला साईडला काढला आपण कॅच केला.
गणरायाला सजवू हिऱ्या मोत्यानी रे, सारं मार्केट फिरून आलो हार घेऊन रे, गावी माणसात माणूस हाय र, शहरावाणी हाकी चाट नाही र, घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र, घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र.
काढला.
आगमनाची तयारी करू मीटिंग करून रे, आनंदाने नाचू गाऊ फेर धरून रे,
जातो व्हिडिओ साईडला. चला.
नाच फुगडी रातीला हाय र, त्यात गाव पण टिकून हाय र.
सो फायनली मंडळी आता आपले गणपती बाप्पा घेऊन झालेले आहेत. आता आपण जाऊया घरी. एकदम आता आज नाही उद्या मकरात बसवूया. हे बघा हा इकडे यांचा कारखाना गणपतींचा स्पेशल आरवली इथे. हा बघा इकडचा निसर्ग. आता फटाफट आपण जाऊया घरामध्ये आणि एक दिवस आपले कमी ठेवले तरी कमीच म्हणतो आपण. तर गणपती पटापट गाडीत भरूया, घेऊन जाऊया. चला गणपती बाप्पा गणपती
मोरया.
चला फायनली मंडळी आता आपण जाऊया घरी.
घरी जातोय आता.
हे बघा आमच्या इकडे गणपती बाप्पा आता निघालेले आहेत घरी.
मंडळी बघा, हे बघा.
हा
तिकडे जायला आहे काय?
होय ना, होय.
हे वर वाटाय वर नाक्यात आलो असं नाही, असं नाही, नाक्यात आलो असं का काय
आज आज काय
बार आणला नाहीत ना लालून.
आणला ना मंडळी. थोड्या वेळ आता गाडी थांबली इथं, ट्रॅफिक माझ्या पाठीमागे जास्त झालंय. तर एकमेकांना ह करतील तेव्हा हे होईल ते. तरी पण आता आपण सावकाश सावकाश जाऊया, कारण खड्डे पण रस्त्याला भरपूर आहेत. सावकाश सावकाश जाऊया. चला, ट्रॅफिक झालंय आता. सो फायनली मंडळी आता ट्रॅफिक मधून सुटलो. आता आपण जायचंय. हे बघा रस्ते, हे बघा अशा आपल्या गावच्या रस्त्यांना ना इथे अधीमधी असे खड्डे असतात, पण गाडी सांभाळून न्यावी लागते. हे बघा गणपती बाप्पा, बाप्पा गेली गेली. आज की गणपती बाप्पा. फायनली मंडळी आता आम्ही हायवेला लागलोय. हे बघा बस बघा जाते. गणपती बाप्पा मोरया, जय.
त्याच्या खाण्यापिण्याची
मंडळी पावसानं अक्षरशः ढग काले केला नाही आणि बघूया संध्याकाळपर्यंत काय होईल, कारण येऊ पण शकतो अजून त्याचे पावसाचे दिवस. हे बघा इथे धामणी पेट्रोल पंप,
not आरवले
नाही सॉरी आरवली, आरवली सॉरी. हा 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 काय वातावरण झालंय अक्षरशः, आणि त्यामधून गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. वा,
व मित्रांनो मामा नेत नाही हा.
मंडळी अक्षरशः आता पावसाने आगमन केला नाही आणि बोललो होतो संध्याकाळपर्यंत येईल, पण आता नाही आला. हा बघा आता आगमन केला नाही, म्हणजे आरवली थोड्या वेळ पाच मिनिटं झाली मी बोललो होतो तेव्हा. आता बारीक बारीक आता गलत आलाय, पण आमच्या इकडे काय केला नाही काय माहित नाही, सांगू नाही शकत. एस टी वाले इकडं. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा
मंडळी मुंबई गावाला येणारे सगळे चाकरमानी, ते गावाला येणारे सगळे चाकरमानी नाही आपल्या गणपतीच्या आगमनाला येत आहेत बघा.
चौकात जा, चौकात जा. खाली बघा.
हा हा, अक्षरशः ती प्रचंड अशी थंड थंड हवा लागते.
मग गाणं तरी करा.
पुढे मंडळी ट्रॅफिक बघा किती जास्त असं दिसतंय. एसट्यांची प्रचंड मुंबईवरून येणारे गावाला प्रचंड चाकरमानी हा त्याला येतोय खास गणपतीसाठी.
आज गणपतीसाठी आले मंडळी.
गणपती बाप्पा. आता मंडळी पाठोपाठ तरी पाच सहा एसटी गेल्या असतील, पण ही सातवी एसटी येते. हे बघा.
हे बघा
हा गणपती बाप्पा मोरया मोरया.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
आता मंडळी दोन दिवस तरी असेच गावाला ट्रॅफिक असणार. हे बघा मोरया.
गणपती बाप्पा.
हे बघा प्रचंड अशा अक्षरशः गर्दी हवे रोडला. हे बघा आता हे सगळे आपल्या गावालाच आलेले आहेत चाकरमानी. तर दोन दिवस इकडे अक्षरशः बघायला नको, एवढी प्रचंड गर्दी असणार ना ते विचारू नका. खास गणपतीला आलेले चाकरमानी गावाला. आता आता कॉल
नाही रे,
दाखवलं दाखवलं दाखवलं. आय सो फायनली मंडळी आता आपण तुरलमध्ये आलेले आहोत. आणि बघा ही आठवी बस जवळ जवळ, आठवी बस जवळ जवळ. चला आता आपल्या रस्त्यांना हे खड्ड्यांना आता सुरुवात झालेली आहे. कच्चा रोड आता हायवे आपला संपला.
मंगल मूर्ती.
घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र. आगमनाची तयारी करू, मीटिंग करून रे, मग आनंदाने नाचू गाऊ फेर धरून रे. नाच फुगडी रातीला हाय र, त्यात गाव पण टिकून हाय र. घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र. घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र. दोस्ता गावाला येणार काय र, माझं कोकण भारीच हाय र. घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र. घरात आपल्या गणपती बाप्पा वर्षान येणार हाय र.
सो फायनली मंडळी मी आता घरी आलो आहे आणि गुलाल लावलेला होता धुतला पाण्याने आणि फ्रेश झालो. आणि गणपती बाप्पा आज नाही मकरात ठेवायचा, म्हणजे डेकोरेशनमध्ये आज नाही ठेवायचा, कारण उद्या ठेवायचा. उद्याचा पहिला मान असतो. तर आज मी देवाच्या देवाच्या रूमामध्ये ठेवलेला आहे. तर उद्याचा व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवली दाखवेन. सो मंडळी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपले चॅनल कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन एकदा व्हिडिओमध्ये. तेव्हा पण टाटा बाय बाय. या कोकण आपलंच असे, काळजी घ्या.